जय देव जय देव दुर्गे दुर्गड भारी तुझे संसारी, अनाथ नाथे आंबे करुणा विस्तारी वारी. रात राबणार किती माझ्यासाठी हो, दिन रात राबणार.
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे, तुम्हाला माहितीच आहे, आज आहे सत्तावीस ऑगस्ट आणि सगळ्यांची आतुरता आता संपलेली आहे, कारण तो क्षण आलेला आहे. कारण पूर्ण एक महिन्यापासून आपला महाराष्ट्र आणि कोकणी माणूस एकाच सणासाठी आतुरता होता, तो म्हणजे आपला गणपती सण, म्हणजेच गणेश चतुर्थी. आणि आता गणेश चतुर्थी आलेली आहे. तर आज आहे सत्तावीस ऑगस्ट आणि आज आम आम्ही पण गावाला आलेलोच आहे. तसंच आपल्या गावाला कोकणात खूप मोठ्या प्रमाणे गणेश चतुर्थी साजरी केली जाते. तर आमच्याकडं पण असतात. तर आमच्याकडं नाच बीच सगळं असतं, महिलांचे नाच, गणपतीचे नाच, सगळं. तर तुम्ही व्हिडिओ बघा, पूर्ण बघा आणि तुम्हाला मी दाखवल की आज आमच्या घरी गणपती बाप्पा कसा येतो किंवा काय काय होतं काय नाही होत ते सगळं. तर पूर्ण बघा ही व्हिडिओ. तर मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे गणपती आणायला. तर आता काही क्षणात आम्ही निघालेलो आणि आता आम्ही अर्ध्या रस्त्यात पोचलेलो पण आहे. तर आपला फोटोग्राफर हा नानुदा पण तयार आहे. सगळे आतुरता आहेत आपल्या गणपतीची मूर्ती बघण्यासाठी. तर साईडने पण आपला बाप्पा गेला एक. तर मित्रांनो, आता आपण गणपतीच्या इथं म्हणजे आपण गणपती घेतो इथं आता पोचलेलो आहे चित्रशाळेमध्ये. तर आमच्या वाड्यातले सगळे गणपती मोस्ट ऑफ इथूनच नेतात. तर चला.
नाही बघ, हे परत दमलं वरनं खाली. बघू ते दे. कुठे ते पप्पांचा पहिला ते.
तर ती आपली तिसरी मूर्ती दिसते, ती आपली मूर्ती आहे मित्रांनो. तर कमेंटमध्ये नक्की सांगा आपली मूर्ती कशी दिसते. ही बघा, आपली एक मस्त एक यावर्षीची सुंदर मूर्ती.
मोठं ते पाठवलं नाही.
पाच मापाचाच आहे. बरोबर. आता दुसरा होता तो ह्याच्यापेक्षा तीस फुटाचा, वीस ह्याचा होता तीस फुटाचा, तो लय मोठा होईल बाहेर.
बरोबर झालं.
हा, बरोबर बरोबर आहे.
माती जरा सगळीकडे व्यवस्थित लाव, नाही तर सुट्टे मग.
तर मित्रांनो, आता गणपती बाहेर आणलेले आहे आणि आता आम्ही निघणार आहोत थोड्या मिनिटात. गणपती आता डोक्यावरती घेतात काका. तर तसंच गणपती डोक्यावर आला तसं आम्ही घराच्या इथून निघणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ नक्की बघा पूर्ण. तर चला मग पुढे बघूया.
बरोबर आहे काय?
गाडी काका का
छत्री पकडा या, अरे छत्री पकडा या.
अरे तू या सावकाश जा.
हा, चला गणपत.
अरे सत्री नको.
बघ घेतला काय? अरे पार चप्पल घेतली काय बघ.
घेतली घेतली.
सरळ तो होता ना, पुढं मागं पुढं मागं.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
तर मित्रांनो, आपण आता घराच्या इथं पोचलेलो आहे. तर गणपती आपल्या पाठोपाठीच आहे चालू होता. बघा चिखल बघा किती झाला आहे अंगणात. तर हा राहिला आपला गणपती बाप्पा.
तो खाल्लं बाजूला
गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पा मूर्ती
मोरया.
मोरया.
असं डायरेक्ट देवाची
देवाशी देवा आरामात फिरा, पकडा. सोड दादा, तू झाड आहे, सुशील
तसं असं तो देवाकडे तोंड करा.
मी आता म्हटलं
खाली खाली
खालीच ठेवा. खाली खाली लांबट ठेवा जरा.
तिथेच ठेवायचं.
बस आता चला, पटकन तुमचा करून घ्या, चला लगेच.
आणि मित्रांनो, गणपती बाप्पा तर आपला आलेला आहे. तर आपला हा बघा मंडपाचा फर्स्ट लुक आणि आपला गणपती बाप्पा तिथं आहे. तर मंडपाचं काम अजून बाकी आहे, मंडप अजून आमचा सजला नव्हता पूर्ण. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही गणपती आला तरी पण आम्ही मंडप नाही सजवलेला. तर आता गणपती उचलून आम्ही आता मंडपामध्ये ठेवतोय.
पूर्वी प्रेम कृपा दयाचे, सर्वांगी सुंदरा सेंदुराचे, करती जळते माळ मुक्ता फळाशी. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, वचन माझे माळ कामनापूर्ती. जय देव जय देव आहे तुळा, जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू आरती ओ वाळू, दिगंबर गौरा अर्धांगी पार्वती सुगनांच्या माळा, मूर्तीचे उजळण कंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेळा. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा. मंथन केले समाधी अवधीत हर सापडले, तेथे आसुरगण प्रसन्न केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ जय देव जय देव दुर्गे दुर्गड भारी दुर्गे संसारी, अनाथ नाथे आंबे करुणा विस्तारी, वारी वारी देव जय देव महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मा गणेशाता जय जय. मोरया मोरया मी बाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाळ तुला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
तर मित्रांनो आता आरती झालेली आहे आणि हे आहेत माझे आजोबा, तर ते आता गणपतीला तांदूळ टाकतायत, तर तुम्ही बघू शकता. तर सगळे आता झालेलं आहे गणपती बाप्पाची पूजा बिजा. तर तुम्ही डेकोरेशन बघितलं असाल, तर तुम्हाला डेकोरेशन कसा वाटला तर ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पुढेही व्हिडिओ पूर्ण नक्की बघा, तुम्हाला नक्की व्हिडिओ खूप आवडेल अशी मी आशा करतो. तर चला मग ही बघत राहा. तर मित्रांनो इथं आता मम्मी पप्पा गणपतीच्या पाया पडून घेत आहेत. तर सगळं आता झालं आहे, सगळे आता पाया पडायला येतील, सगळे नातेवाईक येतील. तर आता सुखाचे दिवस आपले चालू झालेले आहेत. तर गणपतीसाठी आपण एवढी वर्ष थांबतो बिमतो सगळं होतं, पण गणपतीचे सात दिवस जे असतात ते आपल्याला समजतच नाही, कधी पटापट निघून जातात. तर यावर्षी पण गणपती सात दिवस आहेत, तर तुम्ही एन्जॉय करा आणि हे व्हिडिओ पण लाईक करा. तर चला बघत राहा.
मोदक वगैरे तू ठेवतोस, फळं वगैरे जा ठेव. जा.
तर म्हणजे सगळी पूजा बिजा झाले, सगळं झालं आणि बघा गणपतीला आता निवद दाखवलेलं आहे, पांढरं शुभ्र मस्तपैकी मोदक बनवलेत घरी सगळ्यांच्या. तर आता जरा वाडीमध्ये लाईट गेलेली आहे म्हणून लाईटिंग जरा बंद झाले, तरी पण आपला गणपती बाप्पा पणतीच्या उजेडमध्ये कसला भारी दिसतोय. तर मंडळी जेवायला या, दुपारचा टाईम झाला तर आपल्याकडे जेवायला बघा आज स्पेशल दोन मोदक, पुऱ्या, भात, डाल भात आणि छोलेची भाजी आणि चण्याची भाजी केली आणि भाकरी आहे. तर मित्रांनो तुम्हाला हा प्रश्न पडलाच असेल की हे लोक आता काय करतायत. तर मित्रांनो तुम्हाला कोकणात हा एक पारंपरिक नृत्य आहे, म्हणजे पारंपरिक नाच आहे, प्रत्येकाच्या घरात नाचला जातो. प्रत्येकाकडे वेगवेगळी पण पद्धत असते, काही काहींकडं खालूबाजावरती वाजवलं जातं, तर आमच्याकडं ढोलकीवरती वाजवलं जातं. तर आम्ही पोरं असे अवतीभोवती नाचतो आणि खाली ढोलकी वाजवली जाते आणि त्याच्यामधून एक माणूस होतो गा-, बु-, म्हणजे बुवा असतो. तर तिथूनच आमचे एक संतोष बुवा, ते खूप बारा वाजवल्यात बिजवल्यात गाजवल्यात बिजवल्यात, त्यातून हा एक नाच बघा आमचा.
माझ्या नृत्य कलेचा ज्याने फुलविलाय माळा हो, माझ्या नृत्य कलेचा ज्याने फुलविलाय माळा हो, हो या गणरायाचा मला लागलाय लळा हो, या गणरायाचा मला लागलाय लळा हो.
चार वर्ष झाली बुवा. अरे या गणाला चार वर्ष झाली बुवा. कधीपासून?
या गणरायाचा मला लागलाय लळा हो, या गणरायाचा मला लागलाय लळा हो. माझ्या नृत्य कलेचा ज्याने फुलविलाय मळा हो, माझ्या नृत्य कलेचा ज्याने फुलविलाय मळा हो. त्या गणरायाचा मला नाद मला लागला आणि छंद जीवाला जडला. आणि छंद जीवाला जडला, आणि छंद जीवाला जडला. वासिवला असा बहुमान कलेला जडला. बहुमान कलेला जडला, बहुमान कलेला जडला. भेद करुनी घालवली अवकळा हो, भेद करुनी घालवली अवकळा हो. त्या गणरायाचा मला लागलाय लळा हो, त्या गणरायाचा मला लागलाय लळा हो. त्या गणरायाचा मला लागलाय लळा हो, त्या गणरायाचा मला लागलाय लळा हो. वंदन हे गणाच्या चरणी, शुभ कार्यारंभ कराया. शुभ कार्यारंभ कराया, शुभ कार्यारंभ कराया. लाज राखील माझी आज, तो येईल रंग भराया. तो येईल रंग भराया, तो येईल रंग भराया. त्याच्या मायेचा महिमा आहे आगळा हो, त्याच्या मायेचा महिमा आहे आगळा हो. त्या गणरायाचा मला लागलाय लळा हो, त्या गणरायाचा मला लागलाय लळा हो. त्या गणरायाचा मला लागलाय लळा हो, त्या गणरायाचा मला लागलाय लळा हो. हे रंभा बुद्धिवंत लंबोदर श्रीदंत, लंबोदरा श्रीनंद, लंबोदरा श्रीनंद. आहे लाडका संतोष बुवाचा असा एकमेव भगवंत. असा एकमेव भगवंत, असा एकमेव भगवंत. त्याच्या कृपेने आली तपश्चर्या फळा हो, त्याच्या कृपेने.
आली तपश्चर्या फळा हो, हो, या गणरायाचा मला लागलाय लळा हो, या गणरायाचा मला लागलाय लळा हो. आम्ही सैनिक नावाचे या चिंचवाडीचे, आम्ही सैनिक नावाचे या चिंचवाडीचे, अहो नाते आमचे भावाचे, एका वर्धक मंडळाचे, नाते आमचे भावाचे, ऐकवर्धक मंडळाचे. आम्ही सैनिक नावाचे या चिंचवाडीचे, आम्ही सैनिक नावाचे या चिंचवाडीचे.
दशरथ बोले श्रीरामला,
तर मित्रांनो, आता आमचा नाश्ता झालेला आहे. आता आमच्या इथं वाडीमध्ये बायका पण नाचतात, तर तो नाच पण तुम्ही नक्कीच बघा. तर हा बघा आमच्या बायकांचा नाच.
जाऊ नको अशोकवनाला. दशरथ बोले श्रीरामला, जाऊ नको अशोकवनाला.
दशरथ बोले श्रीरामाला, जाऊ नको अशोकवनाला.
दशरथ बोले श्रीरामाला, जाऊ नको अशोकवनाला.
दशरथ बोले श्रीरामाला, जाऊ नको अशोकवनाला. दशरथ बोले श्रीरामाला, जाऊ नको अशोकवनाला.
दशरथ बोले श्रीरामाला, जाऊ नको अशोकवनाला. दशरथ बोले श्रीरामाला, जाऊ नको अशोकवनाला.
अशोकवनात मोठे मोठे काटे, अशोकवनात मोठे मोठे काटे,
अशोकवनात मोठे मोठे काटे, अशोकवनात मोठे मोठे काटे,
अशोकवनात मोठे मोठे काटे, अशोकवनात मोठे मोठे काटे,
अशोकवनात मोठे मोठे काटे, अशोकवनात मोठे मोठे काटे.
काटे लागतील तुझ्या पायाला, जाऊ नको
अशोकवनाला. काटे लागतील तुझ्या पायाला, जाऊ नको अशोकवनाला. काटे लागतील तुझ्या पायाला, जाऊ नको अशोकवनाला. काटे लागतील तुझ्या पायाला, जाऊ नको अशोकवनाला.
काटे लागतील तुझ्या पायाला, जाऊ नको अशोकवनाला. काटे लागतील तुझ्या
पायाला, जाऊ नको अशोकवनाला. काटे लागतील तुझ्या पायाला, जाऊ नको अशोकवनाला. काटे लागतील तुझ्या पायाला, जाऊ नको अशोकवनाला.
दशरथ बोले श्रीरामाला, जाऊ नको अशोकवनाला. दशरथ बोले श्रीरामाला, जाऊ नको अशोकवनाला.
दशरथ बोले श्रीरामाला, जाऊ नको अशोकवनाला. दशरथ बोले श्रीरामाला, जाऊ नको अशोकवनाला.
दशरथ बोले श्रीरामाला, जाऊ
नको अशोकवनाला.
दशरथ बोले
श्रीरामाला, जाऊ नको अशोकवनाला. दशरथ बोले श्रीरामाला, जाऊ नको अशोकवनाला. दशरथ बोले श्रीरामाला, जाऊ नको अशोकवनाला.
तर मित्रांनो, तुम्हाला घाई गडबडीमध्ये राहिलंच की डेकोरेशन दाखवायचं, तर हा बघा आमच्या गणपतीच्या यावर्षीचं डेकोरेशन. तर तो गणपतीच्या साईडचं सगळं काढून नंतर गवर येईल, तर तुम्ही नंतरला गौरीच्या टायमी बघा.
तर मित्रांनो, तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली? तर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर नक्की सांगा. तर तुमच्याकडे पण वेगवेगळे प्र पारंपरिक नाच असतील किंवा बायकांचे पण नाच असतील, पण आमच्याकडे अशा प्रकारे साजरे केले जातात. तर तुम्हाला असेच चिंचवाडीचे किंवा आमच्या असे माझे किंवा असे दुसरे काही व्हिडिओ आवडत असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा Mi__Kokani__Parthला, म्हणून तुम्हाला लवकर लवकर आणि बेल आयकॉन पण नक्की दाबा, म्हणून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरच भेटेल. तर आज आता आपला फक्त आगमनाचीच व्हिडिओ होती आणि पहिल्या दिवसाची व्हिडिओ होती. तर तुम्हाला अजून गौरीच्या किंवा विसर्जनाचे पण व्हिडिओ भेटतीलच, तर तुम्हाला अजून मजा येईल. आणि आपला जे आता मी तुम्हाला जे दाखवला आमच्या पोरांचा नाच, तो नाच आम्ही बाहेरगावी पण घेऊन जातो. तर तुम्हाला असं वाटत असेल की बाबा ह्यांना आपण पुढच्या वर्षी बोलवलं पाहिजे, तर तुम्ही मी खाली नंबर देतो, त्या नंबरवरती कॉल करून तुम्ही बोलवू शकता. आणि तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया मग पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.